मला वैकुंठी राणा ग.
मला वैकुंठी राणा ग. मला वैकुंठी राणा ग. मला वैकुंठी राणा ग. यशोदेचा कान्हा ग. मला वैकुंठी राणा ग. यशोदेचा कान्हा ग.
हॅलो.
वा तात्या, आज काय कृष्ण दिसताय!
जबरदस्त.
हे बाळकृष्ण नाहीत, हे स्मार्ट कृष्ण आहे.
तात्या गाराटला.
सगळं बजेट याने खर्च करून टाकला ना तुमचे.
तात्या, आपला हिशोब कधी झाला रे?
असू द्या. किसन देवानो, ज्या कामासाठी आले तो काम करून मोकळे बघू, चला.
गवळीनो, तुम्ही आलेल्या कुठून आणि जाणार कुठे?
बघ पाठांतर बघ.
या जबरदस्त.
आम्ही आलेल्या गोकुळातून आणि जाणार मथुरेला.
पण मथुरेचा रस्ता तर बंद आहे.
शाबास. बंद आहे.
मथुरेचा रस्ता बंद करणारे आपण.
आपण कोण?
तू मला नाही ओळखलंस?
ओळखणार?
नाही ओळखलं.
तू खरंच मला नाही ओळखलंस?
बघ बघ.
अहो, नाही ओळखलं.
तू याला नाही ओळखलंस?
मग.
अरे हा गोट्या.
ए!
ए, सरकारी. अरे तू थांब ना, आमचं गायचा घ्यायचा.
अरे का गोट्या बाहेर आता त्या काय नेस, तू काय नेसलंस त्या बघ.
तात्या, तुला काय गोट्या बाहेर काय?
काय?
काय रे?
सगळे हसले, सगळे हसले.
काय माणूस आहे?
हे स्क्रिप्ट मधलं नाही आहे.
म्हणून रेस्टला येत राहा.